विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध, बुद्ध धम्माचा संपूर्ण विश्वात प्रचार प्रसार करणारे चक्रवर्ती सम्राट अशोक, या रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, स्त्री शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले, मनुस्मृतीचा चेंदामेंदा करणारे राजश्री छत्रपती शाहू महाराज, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांना अभिवादन करून जमल्या सर्वांना मानाचा क्रांतिकारी जयभीम करतो. आज अकोला जिल्ह्याच्या वतीनं बौद्ध संघर्ष समितीच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी करण्यात आले. मानवतेला कलंक लागणारी घटना आणि या महाराष्ट्राला हादरा देणारी घटना परभणी जिल्ह्यात घडली. त्या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र आजही पेटत आहे. त्या महाराष्ट्रात आज आपल्या भीमसैनिकाची या ठिकाणी निर्घृण हत्या झाली. पोलीस प्रशासनाने या ठिकाणी PCRच्या नावाखाली या भीमसैनिकाला या ठिकाणी संपवून टाकले. त्या पोलीस कर्मचाऱ्याला या ठिकाणी निलंबित केलं पाहिजे, डिसमिस केलं पाहिजे आणि 302 अंतर्गत या पोलीस कर्मचाऱ्यावर या ठिकाणी गुन्हे दाखल झाले पाहिजेत. या मागणीसाठी एक दिवसीय हे धरणे आंदोलन या अकोला जिल्ह्यात करण्यात आलं आहे. या आंदोलनात सगळं तालुक्यातील, जिल्ह्यातील, एरियातील सर्व भीमसैनिक या ठिकाणी सामील झाले आणि सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळवून देण्यासाठी या ठिकाणी प्रत्येक भीमसैनिक हा रस्त्यावर उतरला. आता ज्या ज्या पोलीस कर्मचाऱ्यानं या सोमनाथ सूर्यवंशीला या ठिकाणी PCRच्या नावाखाली संपून टाकले त्या सर्व पोलीस कर्मचाऱ्यावर या ठिकाणी निलंबितचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत, त्यांना डिसमिस केलं पाहिजे. या मागणीसाठी महाराष्ट्रातला प्रत्येक भीमसैनिक हा रस्त्यावर उतरला पाहिजे. कारण की परभणी जिल्ह्यातली परिस्थिती अतिशय भयानक परिस्थिती आम्ही सगळे पाहून आलो. त्या ठिकाणी अरे अशा हाल त्या ठिकाणी आपल्या महिलांवर केले की अरे प्रेग्नेंट महिलांना सुद्धा पोलीस प्रशासनानं या ठिकाणी लाठीचार्ज हल्ले करून त्यांच्यावर हल्ले केले आणि बेदम मारहाण केली. आम्ही सगळी परिस्थिती परभणी जिल्ह्यातली पाहून आलो. आपला समाज हा अतिशय त्या ठिकाणी आज दहशतीच्या मार्गात जगत आहे. समाजावर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हल्ला करण्याचं काम या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करत आहे. हा हल्ला फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीसच्या इशाराने आणि या भिळेच्या इशारानं हा हल्ला या ठिकाणी परभणी जिल्ह्यात घडवण्यात आला आणि भीम सैनिकाला या ठिकाणी टार्गेट करण्याचं काम या परभणी जिल्ह्यात फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीसनं केलं. हा इशारा देवेंद्र फडणवीसनं या भिळेला दिला आणि भिळेच्या या इशारानं हा परभणी जिल्हा पेटला.
परभणी जिल्हा पेटत असताना त्या परभणी जिल्ह्याला शांत करण्याचं काम विजयदादा वाकोळेनं केलं, पण त्या विजयदादा वाकोळेला सुद्धा त्या ठिकाणी पोलीस प्रशासनानं त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना सुद्धा अटक करण्याची धमकी या पोलीस प्रशासनानं दिली होती. त्यांना त्यातून आज झटका आला, त्यांना हृदय झटक्याच्या त्या झटक्यामुळे विजयदादा वाकोळे पॅन्थर आणि परभणी जिल्हा पेटत असताना शांत करणारा ढाण्या वाघ आपल्यातून निघून गेला. त्या ढाण्या वाघाचं जाणं फक्त आणि फक्त परभणी जिल्ह्याचं एक कारण आहे. संपूर्ण परभणी जिल्हा पेटत असताना विजयदादा वाकोळेनं शांत केला. ते परिस्थिती आम्ही पाहून आलो, अतिशय भयानक ते परिस्थिती या परभणी जिल्ह्यात घडली. आपला समाज आजही त्या ठिकाणी अरे अन्याय अत्याचारात आपला समाज जगत आहे. या समाजाला अकोला जिल्ह्यानं सुद्धा या ठिकाणी सहकार्य केलं पाहिजे. सगळ्यांनी आपण आपल्या माया बहिणीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. एवढंच आजच्या माध्यमातून मी सगळ्यांना विनंती करतो आणि अकोला जिल्ह्याच्या वतीनं मी आता मिटवण्याचं काम आहे. या महाराष्ट्रात पुन्हा तुम्ही पेशवाई आणून पाहता तर ते पेशवाई आम्हीच उद्ध्वस्त करणार हे आम्ही इशारा देतो आणि देवेंद्र फडणवीस आणि या भिडेचा आम्ही निषेध करतो आणि परभणी जिल्ह्यात घडलेल्या घटनेचा अकोला जिल्ह्याच्या वतीनं, बौद्ध संघर्ष समाज समितीच्या वतीनं आम्ही निषेध करतो आणि ज्या ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी या निष्पाप भीमसैनिकाचा बळी घेतला त्या त्या पोलीस कर्मचाऱ्याला डिसमिस केलं पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजेत, एवढी मागणी करतो. जय भीम. जय बाबासाहेब आंबेडकरांचा.